नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शक्तीपीठ महामार्ग.
हो, हा जो नागपूर ते गोवा जोडणारा आठशे दोन किलोमीटरचा प्रस्तावित सहा पदरी द्रुतगती मार्ग आहे.
बरोबर. सध्या हा प्रकल्प खूप चर्चेत आहे आणि थोडा वादात पण आहे. म्हणजे मूळ प्रश्न असा आहे की हा महाराष्ट्रासाठी प्रगतीचा मार्ग आहे की हे नवीन संकट?
हम्म आपण उपलब्ध माहिती आणि बातम्यांच्या आधारे याचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात करूया अगदी बेसिक माहितीपासून. हा प्रकल्प कोण राबवतोय आणि खर्च किती आहे?
हा प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे M S R D C राबवणार आहे आणि अंदाजित खर्च अम, तब्बल त्र्याऐंशी हजार सहाशे कोटी रुपये आहे.
त्र्याऐंशी हजार सहाशे कोटी, खूप मोठा आकडा आहे हा. आणि हा मार्ग कुठून कुठून जाणार आहे?
हा मार्ग महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यांमधून जाणार आहे. म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र कव्हर करतोय. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग.
हं.
मग पुढे गोव्यात.
ओके, म्हणजे राज्याचा मोठा भाग जोडला जाणार आहे. अ, याला शक्तीपीठ असं नाव का दिलंय?
याचं कारण म्हणजे हा मार्ग तीन मुख्य शक्तिपीठांना जोडतो: कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूरची रेणुकादेवी.
अच्छा.
आणि एवढंच नाही, दोन ज्योतिर्लिंग पण आहेत, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ. आणि पंढरपूर धरून एकूण एकोणीस तीर्थक्षेत्र या मार्गामुळे जोडली जातील.
म्हणजे धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल असा उद्देश दिसतोय. आणि प्रवासाच्या वेळेबद्दल काय?
हो, सरकारचा दावा आहे की जो प्रवास आता अठरा ते वीस तास लागतो, तो या महामार्गामुळे फक्त सात ते आठ तासांवर येईल. म्हणजे वेळेची मोठी बचत.
हम्म, मोठा फरक आहे हा. ठीक आहे, चला तर मग याचे फायदे आणि तोटे दोन्ही बाजू सविस्तर बघूया.
नक्की.
सुरुवात फायद्यांपासून करूया. म्हणजे ही धार्मिक स्थळं जोडली गेल्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल, स्थानिक लोकांना फायदा होईल, हे तर आहेच.
हो, आणि कनेक्टिव्हिटी सुधारल्यामुळे विदर्भ, मराठवाडा, कोकण या भागात उद्योगधंदे वाढायला मदत होईल, रोजगार निर्माण होईल अशी अपेक्षा आहे.
आणि वेळेची बचत म्हणजे नागपूर ते गोवा फक्त सात आठ तासात. लॉजिस्टिक्सचा खर्च पण कमी होईल यामुळे.
हो, हे सगळे अपेक्षित फायदे आहेत, पण दुसरी बाजू पण तितकीच महत्वाची आहे आणि चिंताजनक पण आहे. गोष्ट ही आहे की या प्रकल्पासाठी जवळपास सत्तावीस हजार हेक्टर जमीन लागणार आहे.
सत्तावीस हजार हेक्टर? हे तर खूपच झालं.
हो, आणि यातली बहुतांश जमीन ही सुपीक आहे, बागायती शेतजमीन आहे. म्हणजे लाखो शेतकऱ्यांवर याचा थेट परिणाम होणार आहे.
विशेषतः सांगली, कोल्हापूर सारख्या भागांमध्ये, जिथे शेती खूप महत्वाची आहे.
अगदी बरोबर. तिथे तर विरोध पण जास्त होतोय.
आणि फक्त जमीन नाही, पर्यावरणाचा मुद्दा पण आहे.
पर्यावरणाचा काय धोका आहे?
तज्ज्ञांच्या मते, विशेषतः सांगली आणि कोल्हापूरमध्ये, जिथे कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्या आहेत, त्यांच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळा येऊ शकतो.
हं.
यामुळे पाचशे वीस पेक्षा जास्त गावांना पुराचा धोका वाढू शकतो, अशी भीती व्यक्त केली जात आहे.
अरे बापरे, म्हणजे हा गंभीर धोका आहे. आणि आर्थिक बाजू काय सांगते? तुम्ही खर्चाचा आकडा सांगितला होता.
हो, त्र्याऐंशी हजार सहाशे कोटी. पण जर आपण हे मोठ्या चित्रात पाहिलं, तर यामुळे राज्यावर अंदाजे वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांचं अतिरिक्त कर्ज येणार आहे.
वीस हजार कोटींपेक्षा जास्त.
हो, आणि एक अंदाज असा आहे की मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रावरचं एकूण कर्ज नऊ पॉईंट बत्तीस लाख कोटींपर्यंत पोहोचू शकतं. म्हणजे राज्याच्या आर्थिक स्थितीवर ह्याचा मोठा ताण येणार आहे.
हम्म म्हणजे एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला एवढा मोठा आर्थिक आणि सामाजिक भार. आणि यात राजकीय वाद पण आहेत ना?
हो, नक्कीच. हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट मानला जातोय, जणू काही समृद्धी टू पॉईंट ओ.
ओके.
पण दुसरीकडे शेतकरी संघटना, म्हणजे राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना, तीव्र विरोध करत आहे. त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोपही केले आहेत.
आणि विरोधी पक्ष?
काँग्रेसचे सतेज पाटील यांनी तर प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी किमान सांगली जिल्ह्याला वगळण्याची मागणी केली आहे.
हे प्रकरण खरंच रंजक वळण घेत आहे, कारण असंही ऐकलंय की सत्ताधारी गटातलेच अजित पवार यांनी कोल्हापुरात या प्रकल्पाला निधी न देण्याचं आश्वासन दिलं होतं.
हो, अशा बातम्या आल्या होत्या. म्हणजे अंतर्गत मतभेद पण असू शकतात.
तर हा सगळ्या विकास विरुद्ध उपजीविका आणि पर्यावरण असा संघर्ष दिसतोय.
अगदी. यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्राचा पाया शेती आहे. मग जी हजारो कुटुंब विस्थापित होणार आहेत त्यांचं काय? त्यांच्या पुनर्वसनाची ठोस योजना काय आहे? हे अजून स्पष्ट नाही.
म्हणजे मग अशा मोठ्या प्रकल्पांना प्राधान्य द्यावं की सध्याच्या गरजा, जसं की पायाभूत सुविधा सुधारणं किंवा शेतकऱ्याला मदत करणं, यावर लक्ष द्यावं, हा प्रश्न आहे.
बरोबर. विकासाचे प्राधान्यक्रम काय असावेत हा खरा मुद्दा आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आपण जी चर्चा केली त्यानुसार या महामार्गाचे काही फायदे नक्कीच दिसतात, पण अ, शेतकऱ्यांसाठी आणि पर्यावरणासाठी मोठे धोके पण आहेत.
हो, त्यामुळे एक योग्य संतुलन साधण्याची गरज आहे. म्हणजे प्रकल्पात जास्त पारदर्शकता हवी.
बरोबर.
शेतकऱ्यांना फक्त मोबदला नाही, तर योग्य पुनर्वसन मिळायला हवं आणि पर्यावरणावर काय परिणाम होतील याचं तज्ज्ञांकडून व्यवस्थित मूल्यांकन व्हायला हवं, त्यावर आधारित उपाययोजना व्हायला हव्यात.
अगदी सहमत. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, या प्रकल्पाचे परिणाम खूप मोठे आहेत, आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय. मग भविष्यात महाराष्ट्राने विकास कसा मोजायला हवा?
हम्म.
म्हणजे फक्त प्रवासाचा वेळ कमी झाला म्हणजे विकास झाला असं मानायचं, की शाश्वत प्रगती, पर्यावरणाचं रक्षण आणि सगळ्यांच्या हिताचा विचार महत्त्वाचा मानायचा? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
नक्कीच, त्यावर विचारमंथन होण्याची गरज आहे.